आता आम्ही जरा चाललो आहे शेतात, बघूया काय करवंद वगैरे भेटतायत का. शपथ पडलो असतो. आंबे पडले तो मिळाला. विहिरीत जायला तिथनं जावं लागेल काय? इथून पण असेल ना? आहे ना इथून पण. इथे मस्त व्हाळ होतो, आपोआप नॅचरली झाले आता
वाळच आहे.
है ना. मग दगडं वगैरे आली आहेत कोसळलेली. आहे का रस्ता? कोण जास्त लोक शेतीच नाही करत इथे. इथे कोणी मोटर लावली?
ती दोन आहेत मोटर इथे.
एकच पाईप आहे.
अजून एक अंडरग्राऊंड टाकलं या लोकांनी. चौकीदाराने तो त्यांचा
हम्म विहिरीला पाणी आहे का बघूया. आहे का?
आहे ना.
ढोपर बरं आहे पाणी.
नाही, डोपरभर नाही, कमी.
काय म्हणतो?
हां, डोपरभर आहे.
ढोपर बरं आहे, ते खाली दिसतंय ना.
ठीक.
आत्ता जाऊया काजू बघायला. काजूची झाडांचं काय हाल आहे.
बाजूला ना जमिनीला चांगलं सपोर्ट द्यायचे बांबू.
त्या हेच्याच काठी घेतल्या पाहिजे, स्ट्रेट असतात त्या. हे बघा आपलं घर झाडामुळे सगळं लपलंय. हे गायब झाली काजू.
दोन तीन गेले ना.
इकड पण होतं ना एक
तिथे नव्हते, तिथे लावलेच नव्हतं. तिथेच लावायचे सगळं आता. अरे यांना सगळ्यांना मोहर आला होता, सगळ्यांना आला होता, सगळं काढून टाक.
ह्यांना.
आता याला आपण बरोबर चांगले केले ना.
हम्म काटे लावलेत.
गवत पडलं ना, गवत पडलं ना काय चांगलं खत द्यायचं.
ये करवंद गोड आहे. हम्म गोड नाही, हे वाईट वाईट आहेत.
आंबट
वाईट म्हणजे थोडा जमा करतायत. द्या डब्बा पकडतो.
काय तुला घेऊन जाऊया ना.
बाबा बाबा घट बघा इकडे, अलीकडे बघा. हम्म
काठी भेटला.
सुपर. आहेत अजून आहेत वरती आहेत. इथे सगळे आहेत ते हिरवे आहेत.
आणि पंधरा दिवसांनी एकदम फुल काळी होती तरी.
हम्म इथे भरपूर आहे बघा ना. ही बघ.
ब्लॅक नाहीत ना
नाही नाही ती कच्ची आहे.
कच्चे आहे पंधरा.
थोडं एका एक पंधरा पंधरा दिवस वरती लागली आहेत आंब्यासाठी. आणली भाऊ ना एक पिशवी. हा इथे पण एक पडलाय, हे कोणतरी खाऊन गेलो.
काही नाही, खराब आहे ना सगळं,
हम्म
खराब आहे
बघा आता काय
जास्त.
बैल तरी खाईल. कसला आवाज येतोय? ते नुसते आंबे जमा करतायत. हा तो बोंड लागलाय बघा आतमध्ये.
साईज छोटे आहेत रे अजून.
हम्म पडलेत जरा. हे जाळलं पाहिजे बघा.
हा जाळा पाणी जाळायला पाहिजे.
हो कोण आली?
कोरडा लवकर झाले.
ए काकी बावडीवर चालली ती.
ते तिथे कोरडा आहे ना, ते केलं आहे ना कंपाऊंडचं ते
हम्म माहिती आहे. इथे येऊन बनवायला मजा येईल काहीतरी खायला बिला,
जेवण. हा इथं मस्त आहे.
तंदुरी किंवा तिकडे वरती.
कसा हा रस्ता ना बंद झाला, कोणीकडे येत नाही. पूर्वी कसा लोकांनी यायचे
हा वाळ आहे ना, तेव्हा निमित्ताने यायची.
इथे करवंद
कुठे?
करवंदाचीच झाड आहे.
हा पण करवंद कुठे आहेत त्याला? ऐशप I I I I I ते बघ आतमध्ये, ते बघ आतमध्ये दिसले.
कुठे
अय काटा लागला बघा समोर.
चालून वाकून
हम्म.
डबा खोल.
पायाला लागलं काहीतरी माझ्या काटा. खाल्लं गोड आहे
ठीक आहे, तशीच आहे मगासारखी.
ते, खाण्यासारखे होते पण. आले.
इथे हात हात
करवंदाचे संपले.
हिरवे आहेत ते जरा.
नको.
किती मग करवंद आहेत ते?
शपथ, ही मस्त जागा आहे है ना?
हम्म. छोटी जागा तिथे त्यांचे दोन तीन.
हा काय गाड्याकडे जाऊ, गाड्याकडे, आणि तसं खाली जाऊ.
हम्म.
करवंदच नाही आहेत.
ते वरती आहेत
मस्त केलं यांनी पण मंदिर. एवढ्या वरती कसं जाणार? पडले खाली मुंग्या आहेत, मोठ्या मुंग्या आहेत.
डोंगळे वर.
हा तेच ते लाल डोंगरे. ती काठी हे झाली आहे. ह्यांचा कार्यक्रम होता, दशावतार होता.
हो नाटक. त्या दिवशी आपलं ते काम चालू होतं तिकडे जोरात.
हम्म. किती वर्षांनी आले मंदिराकडे. गाडेश्वर प्रसन्न.
ईश्वर मंदिर.
काकी
वर करवंद केवढी आहे.
कुठे? हा हो हिरवी आहेत पण. ए काकी,
इथे बघ किती वरती पिकलेले सर्व
कुठे हे फुकट जाणार ते आता. एवढा वरती मी पहिल्यांदा बघितले करवंद.
सर्वांना झाडं मोठे होतात ना.
एक नंबर. ए काकी, आंबे येतील पटकन. आंबे देशील ना? फेरी मारून आलो, हवे तेवढे नाही मिळाले करवंद. वरती जाऊया, पिंपळाकडे जाऊया.
वेळ आहे ना इथून, तुला आहे ना इथून.
पिशवी आणली होती असं पकडायला, तीच मस्त वाटतंय. हो, इथे सनसेट आहे. ऐक, इथून पाणी वाहतं वाटतं. अरे ही आपली जुनी बावडी, ही आपली जुनी बावडी. लहानपणी आम्ही इथे आंघोळ करायला यायचो. आता I don't know काय हालत. ओनली मोटर्स, खूप पाणी असायचं आहे तरी.
हम्म, ही आपली मोटर आहे.
हम्म, कुठली
ही ही रशी आहे ना, ही आपली आहे.
ही? ओके, हा पिंपळाकडे जातो ना रस्ता मागून? इथून कुठून जाणार आता? हो हाय, रस्ता आहे. काठी मला पण घेतली पाहिजे. काठी घेऊ का हातात? पाहायला लागतायत काटे. आलो आपण वाड्याकडे. हा का आपल्या पिंपळाचा रस्ता, हा का वाडा? ह्याला तुटलं सगळं.
आपला केशव वाडा.
हा हा आपला कुठला? हा हा आपला होता. आणि तो राजू काकांचा.
हा वैल्यांचा वैल्यांचा
अच्छा ओके. राजू काकांचा कुठला इथला?
राजूरामाचा इथेच इथे
हां, तिकडे आपण चिकन बनवलेलं ह्याच्यात. ओके. किती वर्ष आली त्याला? इथे तर एक पण दिसत नाही, पिकली नाहीत.
आहेच पण
आंब्याचा वास आला. जांभळाचा काय? जांभूळ पडलेला पण नाही दिसत ना. आता आलो आम्ही आमच्या पिंपळेश्वराकडे. आठवड्यापूर्वी इकडे ब्राह्मण जेवण होतं, त्याच्यात ह्या चूल वगैरे मांडलेले आहेत. इथेच जेवण बनलं, सगळे जेवले वगैरे. चला जाऊया आता घरी परत. करवंद काय जास्त मिळाली नाही, थोडीफार आहेत. पांढऱ्याला एक छोटे छोटे आहेत. हां, तो पुढे काय बघा छोटासा अजून आहे बघा. डबा भरेल अशी अपेक्षा होती. आधी वाटलं की डबा कमी पडेल. पप्पा बघा मागे तुमच्या डोक्याकडे काहीतरी प्राणी मेला इथे, मुंग्या चावल्या. हे घ्या, चला जाऊया. आहेत हे डब्बा बंदच नको करायला, ते छोटे छोटे आहेत. हम्म, गोड आहे.
हे आलेच आपल्या पाठीवर काय आपला काय सोडणार नाही आपल्याला, नुसतं बरोबर नाही का.
हम्म, कुठे गेलेला रे? चला आता आमच्यासोबत. भरती भरपूर आहे त्याच्यात, दिसत आहेत का ना?
काहीतरी मुंगूस विंगूस आहे का ते? असं प्राणी मोठा वाटतोय तो.
हम्म.
हां,
इकडे खाली
अरे बापरे, काळी मैना मस्तच भेटले एका झाडावर भरपूर. वरती खूप आहेत, दिसतायत का? वाव. काय रे बसला? चल चल लवकर. हे खजव्या, चल ना, चल लवकर लवकर ये. घाबरलास? हम्म, कोकम ना, हा, रतांबे.
कोकमाचं
आपलं ते झाड गेलं काय?
मेलं ना आपल्याला.
जळालं ना का?
नाही, मेलं कसं संध्याकाळ करवंद सफर करायचं ना, संध्याकाळी पाच साडेपाच नंतरच करायचं.
हो, मुंग्याने चावलं मला. डोंगळे ते लालवाले. करवंद खायचे तर काटे लागणारच. ढग मस्त आली वरती, ढग
हम्म, बरोबर.
एवढे जमा झालेत, आता घेऊन जाऊया घरी. चला घरी जाऊया आता. एंड करतो मी हा व्लॉग. बाय.